Amravati जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा शुक्रवारी अमरावती शहरात दौरा नियोजित असताना त्यांनी अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतबांधावर जाऊन पाहणी करण्यात आली नसल्याने एकीकडे शेतकऱ्यात चांगलाच नाराजीचा सूर दिसून येत आहे. मात्र दुसऱ्या दिवशी 27 सप्टेंबर शनिवारी बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांनी थेट महसूल अधिकाऱ्यांना सोबत घेऊन बांधावर दाखल झाले. सतत झालेल्या संततधार पावसाने अमरावती जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या दरम्यान आमदार रवी राणा यांनी स्वतः तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांना घेऊन पाण्यात उतरून नुकसान शेत पिकांची पाहणी केली. तात्काळ पंचनामे करण्याचे संबंधित अधिकाऱ्यांना यावेळी निर्देश देण्यात आले. प्रशासनाच्या दिरंगाईवर तीव्र नाराजी व्यक्त करीत आमदार रवी राणा यांनी अधिकाऱ्यांना थेट धारेवर धरले आणि शेतकऱ्यांच्या मदतीकरिता तत्काळ उपाययोजना करण्याचे यावेळी आदेश दिले. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची गंभीर दखल घेत त्यांनी दिवाळीपूर्वी तत्काळ नुकसान भरपाई आणि कर्जमाफी देण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लेखी पत्राद्वारे केली आहे. आमदार रवी राणा यांनी गावातील ज्येष्ठ महिलासह शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांची आस्थेने विचारणा केली. या दौऱ्यात उपविभागीय अधिकारी दराडे, तहसीलदार अजित येडे, तालुका कृषी अधिकारी भोसले तसेच युवा स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी मंगेश पाटील, आशिष कावरे, विनोद जायवाल व भातकुली तालुक्यातील मोठ्या संख्येने शेतकरी यावेळी उपस्थित होते.
पण त्याचे पानंसुद्धा पूर्ण सडून गेलेले आहे. अशी परिस्थिती सोयाबीनची झालेली आहे. त्याचप्रमाणे पराटीचे बोंडं ते काळे पडलेले आहे आणि काळ्या बोंडामुळं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं भरलं नाही गेलं, पूर्ण पाणी निघत आहे.
पाणी निघून आलं,
म्हणून पराटीसुद्धा सडली, तूर गेली, मूंग गेलं, उडीद गेलं आणि संत्र्याचंसुद्धा प्रचंड या जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी कालच अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी सरसकट सगळ्या पंचनामे करण्याचे आदेश त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला दिलेले आहे. मी स्वतः पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरत आहे, तालुक्यामध्ये फिरत आहे, सगळ्या पिकाची शेतकऱ्यांची माहिती घेत आहे आणि ही मुख्यमंत्र्यांपर्यंत पूर्ण माहिती पोहोचवणार आहे. आणि आमची सगळ्यांची मागणी आहे की अमरावती जिल्हा नाही तर विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ओला दुष्काळ घोषित करा आणि शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधी मोठी हे नुकसान भरपाई भेटली पाहिजे. जर दिवाळीच्या आधी शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळाली नाही तर शेतकऱ्याची दिवाळीसुद्धा अंधारात जाईल. आज दसरा अंधारात जायची परिस्थिती आलेली आहे. म्हणजे आज पेरणी केलेल्या पिकाला काढायचा खर्चसुद्धा जर शेतकऱ्याचा निघत नाही आहे अशी परिस्थिती आलेली आहे आणि याच्यामुळं मोठ्या प्रमाणात आत्महत्येचं प्रमाण वाढन, शेतकऱ्यांचं पूर्ण परिस्थिती हलवलेली आहे. म्हणून दिवाळीच्या आधी सरकारने लवकरात लवकर या सगळ्या पिकाची नुकसान भरपाई सरसकट शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावी अशी विनंती मी स्वतः मुख्यमंत्र्यांना करणार आहे.
रवि भाऊ तुम आगे बढ़ो, रवि भाऊ तुम आगे बढ़ो.
नाही, मला लोक म्हणतात की तू मोदी बरोबर बोलतो पण आपलं बरं होत नाही शेतकऱ्याचं. सर, परिस्थिती अशी आहे, माणसाची एक जिद्द, उमेद आणि तशन कशी कमी होते हे एका रात्रीतून समजून घेतं. 4 लाखाची पपई आज हल्ली 4 लाखाची पपई एका रात्रीतून खतम झाली. 100 मीटरही नाही आहे, तेवढे तुम्ही जाऊन डोळ्यानं पाहू शकता.
इथंच आहे, जवळच आहे.
की कशी मला याची नुकसान भरपाई नाही पाहिजे, याची नुकसान भरपाई नाही पाहिजे. पण आता जे आपली सरकारनं नुकसान भरपाई घोषित केली आहे 8,500 रुपये हेक्टर, तर ते अशा प्रकारे आहे. 8.5 हेक्टर 100% केली आहे, त्यातलं 60% फक्त 40% नुकसान धरलं आहे. त्याच्यानुसार 3400 रुपये हेक्टर आपल्याला नुकसान येऊ राहिलं. 3400तही त्यांनी यांना आदेश दिले आहे तलाठी वगैरेला की 30 ते 40% नुकसान टाका म्हणून. यांनी लिस्ट पाठवले आहे पुढं.
नाही नाही नाही, कोणी जाई करणार नाही.
ऐकून तर हो, 30 ते 40 आपल्याला येऊ किती राहिले साहेब?
100% नुकसान झालेलं आहे.
फक्त 1300 रुपये हेक्टर साहेब.
कोण आहे तलाठी? कोण आहे इथला तलाठी?
जे नुकसान आहे तेवढं जे नुकसान झालेलं आहे.
साहेब झाले ना लिस्ट, तुम्ही विचारा ना तुमच्या आपल्या तहसीलमध्ये 30% नुकसान घोषित केलेलं आहे साहेब, 40 कुठंच नाही साहेब.
तलाठी कुठे आहे? कुठे आहे? एक लक्षात ठेवा, 100% नुकसान झालेलं आहे. हे पपईचं असो, सोयाबीनचं असो, एकही 10% कुठे कमी पडलं नाही, सगळं सरसकट करा काय.
तुम्ही लक्ष द्या साहेब, 40%च्या वर नुकसान दाखवलंच नाही कुठं आपल्या इथं. 1300 रुपयानं काय होणार आहे? त्याच्यापेक्षा न पाठवलेलं बरं ना.
आणि तुमच्या
आपलं गव्हर्नमेंट एवढं चांगलं चालू राहिलं, मग नुकसान भरपाई दाखवा ना त्या पद्धतीने इथं.
प्रस्तावामध्ये जर हे 70%, 80%, 90% दाखवलं, तुमच्यावर कारवाई करेन मी.
नाहीतर आज आजचा व्हिडिओ लिहून घ्या, जर 40%च्या हिशोबाने जर पैसे नाही आले तर लागली शरत.
काय 100% नुकसान आहे.
1300 रुपयाच्या वर पैसे येणारच नाही आजच्या तुमच्या यांच्या नुकसान भरपाईनुसार साहेब. तुम्ही यावर लक्ष द्या जरा.
ऐकून घ्या, याच्यामध्ये मी स्वतः मुख्यमंत्र्यांना सगळी माहिती देणार आहे. काल राज्याचे महसूल मंत्री, अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळे साहेब आले, त्यांनी मिटिंग घेतली, जिल्हा अधिकाऱ्याला निर्देश द्यायला लावले की जिल्ह्यामध्ये सरसकट नुकसान भरपाईचे प्रस्ताव तयार करा. आणि अपेक्षा आहे दसरा आंध्रात जाणार शेतकऱ्याचा, पण दिवाळी आंध्रामध्ये गेली नाही पाहिजे, त्याच्या आधी सरसकट सगळ्या शेतकऱ्याची नुकसान भरपाई आली पाहिजे.
बरोबर आहे साहेब?
ते सोयाबीन असो, कापूस असो, तूर आहे, मूंग आहे, संत्रा आहे की पपई आहे. आणि 8,000 नाही आहे, हे मोठं नुकसान आहे.
नाही नाही, हे नुकसान तर खूप आहे, मी ते धरूच नाही राहिलो.
मोठ्या प्रमाणात आपण जास्तीत
तुम्ही जर पाहिलं ना साहेब, चक्कर येऊन पडते माणूस, एवढं मोठं नुकसान आहे.
जास्त नुकसान भरपाई कशी शेतकऱ्या खात्यात येईल. आज हे काळाले खर्च शेतकऱ्याला समजाजोडी होत नाही, परिस्थिती खराब आहे.
हा सर तो विषयच नाही. म्हणूनच म्हणालो जर कसं आहे, आपला हासानी व्हायला पाहिजे ना, या पद्धतीने नुकसान भरपाई आली पाहिजे.